नोव्हेंबरच्या महावीर जयंतीच्या आज अकरा तारीख आहे महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे त्या निमित्तानं आणि उद्याच्या आज चौदा तारखेला येणार गटरीच्या शंभका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो त्या महापुरुषांनी जो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे त्याच आदर्शाने पुढं आपल्याला सगळ्यांना वाटचाल करायची त्याच्यातूनच तुमच्या माझ्या महाराष्ट्राचं भलं होणार आहे त्याच्यातूनच आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला एक अधिक चांगल्या पद्धतीनं गती देण्याचं काम करता येणार आहे आणि ह्याच्यातून जातीय सलोखा वाढणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेनी गुन्ह्या गोविंदानी त्या ठिकाणी एकत्र राहायचंय या पद्धतीनं आपण सगळ्यांनी वागायचंय आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तेच आव्हान तमाम माझ्या सहकार्यांना तमाम माझ्या जनतेला त्या ठिकाणी करीत आज इथं आल्यानंतर एक तर एका गोष्टीच थोडस वेदना होतात किंवा मन अस्वस्थ होत त्याचं कारण असं आहे की माननीय छगन भुजबळ साहेब असतील आम्ही सगळेजण असो अनेक जणांचे त्याच्यामध्ये उल्लेख करता येईल की इथ एक चांगल्या पद्धतीनं जो महात्मा फुलेवाडा आहे त्या फुलेवाड्याच्या संदर्भामध्ये अधिकची जागा आजूबाजूच्या लोकांची स्वखुशीने घेऊन आपल्याला खूप चांगलं अशा पद्धतीनं इथं हे स्मारक बनवायचंय त्याकरता जी जमीन ऍक्वायर करायची त्या जमिनीच्या संदर्भामध्ये दे माग देखील जवळपास दोनशे कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली मी आत्ताच आल्यानंतर आपले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेशी पण बोललो किंवा राजेंद्रजी आयुक्त तुम्ही थोडस गती देऊन काही ना पण याच्यामध्ये काही राजकारण आणण्याचं कारण नाही काही वेगवेगळे राजकीय नेते आहेत त्या सगळ्यांना इकडच्या भागातल्या लोकांना समजून सांगण्याच्या करता आणि ज्यांच प्रॉपर्टी आम्ही घेणार आहोत किंवा ज्यांना हे सगळं स्मारक मोठ करण्याच्या करता त्यांच्या वर्षानुवर्ष राहत असलेल्या जागा किंवा घरही सोडावी लागणार आहेत त्यांचंही चांगल्या पद्धतीनं पुढं पुनर्वसन व्हावं किंवा त्यांनाही असं वाटता कामा नये किंवा एवढं चांगलं हे महात्मा चा फुले परिसरामध्ये किंवा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघां उभय त्यांचं उत्तम दर्जाचं भावी पिढीला सतत एक प्रेरणा देणारं भावी पिढीला त्यांचे विचार त्या ठिकाणी सतत समजून सांगणारं अशा पद्धतीचं हे स्मारक आपण करू पाहतोय आणि त्याच्यात पुणेकरांना पण आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला पण एक अभिमान वाटेल एक आनंद वाटेल एक समाधान वाटेल अशा पद्धतीचं काम आहे होतं काय आमच्याकडनं ज्यावेळेस जयंती असती ज्यावेळेस पुण्यतिथी असते त्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस आम्ही दर्शन घेतो तिथं नतमस्तक होतो आणि हे सगळं होत असताना त्यावेळेस या गोष्टीचा उल्लेख होतो परंतु माझं तर इतरांना पण आव्हान आहे की अनेक राजकीय पक्ष आपल्या पुणे शहरामध्ये काम करतात किंवा अनेक सामाजिक संस्था काम करतात त्यांना पण आव्हान आहे की ज्यांच्या ज्यांच्या ऐकण्यामध्ये इतर राहणारी लोक आहेत त्यांना त्यांना दोन गोष्टी समजून सांगण्याचं काम बहुतेकांनी त्याच्यामध्ये होकार दिलेला आणि आपल्याला पण त्यांना योग्य पद्धतीचा मोबदला द्यायचा असंही काही नाही आमचा प्रयत्न आहे की त्यांनी इथून गेल्यानंतर त्यांनाही तेवढं चांगल्या याच्यापेक्षा घरामध्ये त्यांच्या कुटुंबांना त्यांच्या मुलाबाळांना राहता आलं पाहिजे हाच आमचा प्रयत्न आहे तर पुन्हा आजच्या दिवशी या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवून पुढच्या वेळेस तरी किमान याच्यामध्ये पुढच्या वर्षीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र जमू त्यावेळेस बराच फरक पडलेला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो कारण निधी हा एक महत्वाचा असतो निधीला राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील आम्ही सगळे असो कोणीच त्याच्यामध्ये उलट सगळ्यांचाच सा आग्रह की हे लवकर झालं पाहिजे जसं आपण दगडूच्या हलवाईच्या समोर जिथं पहिली मुलींची शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी उभी सुरू केली त्याही गोष्टीची आठवण करण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी अनेकदा बसलो मी आय बस एस ऑफिसरांना घेऊन बसलो भुजबळ साहेब आणि इतर नेतेगडांना घेऊन बसलो गुन्हेकारांना घेऊन बसलो वेगवेगळ्या वेग आर्किटेक्ट चांगले जे हेरिटेज काम करतात त्यांना पण आम्ही घेतलं आणि आता तो, तो प्लॅन केलेला आहे तुम्हालाही माहिती आहे की आता तिथं काम सुरू झालेलं आहे तसं ते काम सुरू होऊन तेही लवकरात लवकर पूर्णत्वाला जावं त्याच्यात तर कितीतरी कोर्ट कचेऱ्या झाल्या फार सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं परंतु शेवटी न्याय न्यायालयामध्ये न्याय देवता आपल्याला न्याय देते तशा तिथंही न्याय मिळाला तसं इथं पण मी आज जयंतीच्या निमित्तानं आवाहन करेल की इथं पण तशाच प्रकारे आपल्या सगळ्यांचं जी इच्छा आहे आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे की अतिशय उत्तम असं दोघा उभय आहे त्यांचा महात्मा ज्योतिराव फुले सावित्री मग बोलायचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं ते करण्याच्या करता आपण सगळेजण मिळून प्रयत्नाची शक्यता लोक जागा देण्यासाठी नाही नाही तुम्हालाही माहिती आहे आपण विमानतळाच्या जागा घेतो आपण रेल्वे करता त्या जागा घेतो आपण एकाच शहर डेव्हलप करण्याच्या करता जागा घेतो आणि त्याच्यामध्ये साधारण नॉर्म्स ठरलेले आहेत मी जर भुजबळ साहेबांची पण मी बोलीन परंतु मी आता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत त्यांच्याशी पण बोलीन असं नाहीये आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे काय द्यायचे आणि काही त्याच्यात अडचणीत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढे जाऊ आणि मार्गेत बरोबर आहे ना बाबा उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊन यांच्यावरती एक चित्रपटावरती पण दरवेळेस महासंघ असेल हिंदुंजी संघटनांनी विरोध केला काही दिवसांनी किंवा पंधरा दिवसानंतर पुढे ढकललाय सेन्सॉर बोर्ड वरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस एखादा चित्रपट प्रदर्शित होतो त्यावेळेस सेन्सॉर बोर्ड असत त्याच्यामध्ये ते सेन्सॉर बोर्ड त्या ठिकाणी चित्रपट फक्त त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे मान्यवर त्या बाबतीमध्ये त्या समितीमध्ये आहेत आणि साधारण त्या चित्रपटाचा समाजावर कुठला काही वेगळा परिणाम होणार आहे का त्याच्यातनं वाईट परिणाम होणार आहे का हे सगळं पाहिलं जात शहानिशा केली जाते आणि तुम्हालाही माहिती आहे की आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट आले आता मधी बघा पद्मावत आणि पद्मावती तो आला अशाच प्रकारची चर्चा झाली परंतु ते पद्मावतीचं नाव पद्मावत केलं आणि नंतर तो चित्रपट आला तरी देखील काही घटकांचा त्याला विरोध होता आता ठीक आहे आपल्या संविधानाने आपल्या घटनेनी आपल्याला बाबासाहेबांनी सगळ्यांनाच आपलं आपलं मत स्वातंत्र्य दिलेलं आहे विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या पद्धतीनं लोक बोलतात परंतु साधारण आम्ही सरकार म्हणून ही काळजी घ्यायची असते की त्याच्यातून समाजामध्ये कुठं तेढ निर्माण होणार नाही समाजामध्ये एकमोपाय खबरदारी एक बडी आहे भारत केली बराबर आहे बहुत होती छब्बीस अकरा हमसी गारा हमस पप्पा मेथे स्वर्गीय आर आर पाटिल भी थे विलासराव देशमुख भी स्वर्गीय थे और हम सब वहां थे ये सब होने के बाद हमने भी राउंड मारा था एक घटनाएं हुई थी और वो इतनी गंभीर घटना थी कि पूछो मत इसीलिए उसका मास्टरमाइंड कौन है ये पूछताछ करने की बहुत कोशिश की अभी ये जो अग्नि मिला है वो आने के बाद पता चलेगा कि किसने उसको बताया क्यों उन्होंने ये किया उसका कारण क्या था और वो पता होने के बाद अपने को आगे भी अपनी लाइन ऑफ एक्शन क्या होनी चाहिए ज्यादा से ज्यादा क्या करने के बाद लोग सुरक्षित रहेंगे और सब में खुशी खुशहाली रहेगी ये अरे बाबा ला मागे पण करोनाच्या काळामध्ये ज्या वेळेस त्यांचे प्रवासी येत नव्हते तेव्हा दर महिन्याला साधारण अडीचशे ते तीनशे कोटी रुपये आम्ही सरकारमधनं बजेट मधन द्यायचो आणि ते चालवत होतो आता आपण पन्नास टक्के महिलांना तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे बाकीच्या पण दिव्यांगांना ज्येष्ठांना विद्यार्थ्यांना अशा काही काही आपण सवलती देतो अनेक घटकांना त्याच्यामध्ये सवलती देतो आणि त्याच्यामध्ये त्याचा काही परिणाम त्याच्यात होत असेल पण सवलती देत असेल तर आम्ही त्याची रक्कम आहे ती बजेटमध्ये तरतूद करून त्यांना देत असतो आता त्या खात्याचे मंत्री हे प्रताप सरनाईक आमचे सहकारी आहेत ते आता सीएमडी झालेले म्हणजे चेअरमन पण झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मधी त्यांनी कॅबिनेटला पण सांगितलं मला अर्थसंकल्पात पण सांगितलं आम्ही काही टार्गेट मोठ्या प्रमाणावर ई व्हेकल बसेस आणि काही सी एन जी बसेस घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे तशा प्रकारे झाल्यानंतर एवढं एक आहे देशात किंवा जगात पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट कुठेही फायद्यात नसते त्याचे माझे माहिती आहे चुकीचे असेल तर मी माघार पण माझी माहिती आहे शेवटी सर्वसामान्य माणसांना पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट ही किफायची दरामध्ये तिकिटाचे दर असले पाहिजे आणि त्याच्यामुळं तशा प्रकारचा प्रयत्न सगळेच सरकार करत असत आणि त्यामध्ये आमचाही प्रयत्न तोच आहे पण आता तिथल्या अनेक जागा आपल्या बस स्थानकाच्या जागा इतक्या मोक्याच्या आहेत तर बीओटी तत्वावर त्या जागा देऊन त्याच्यातून जा काही पैसा उभा करायचा आणि त्याच्यातून इन्कम वाढवायचा हाही एक त्याच्यामध्ये प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न करत असताना असं एक पुढं आलं की आमचं राज्य सरकारचं धोरण तीस वर्ष पहिले नंतर साठ वर्ष तर तीस वर्षामध्ये कुणी बीओटीला येईना ते म्हणतात बांधकाम करायला आम्हाला दोन तीन वर्ष लागतील पुढं पंचवीस वर्ष राहतील आणि मग कसं आमचं व्हायचं त्याच्याकरता मधी कॅबिनेटला मागच्या चर्चा झाली आणि आता साठ वर्षाच्या करता करायचं आणि साठ वर्षांनी झाल्यावर पुन्हा तीस वर्षाच वाढवण्याच्या करता त्याच्यामध्ये तरतूद करायची असा एक प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी पुढच्या कॅबिनेटला आणायला सांगितलेला आहे तो तयार झाल्यावर येईल आणि त्याच्यातून बऱ्याच अंश प्रश्न सुटतील पण आता तुम्ही जे काही सांगितलंय की काल जरा दुसऱ्या कामात गडबडीत होतो मी त्या संदर्भामध्ये जरूर परिवहन विभागाच्या सहकार्यांशी पण बोलील प्रतापराव सरनाईक साहेबांशी पण बोलन आणि कसा मार्ग काढायचा ते सीएम साहेब आणि आम्ही एकनाथरावजी वगैरे बसून ठरू दादा मंगेशकर हॉस्पिटल मध्ये एका महिलेचा मृत्यू झाला त्यानंतर तीन चौकशी समित्या नेमण्यात आल्यानंतर एका समितीचा त्या संदर्भामध्ये तिसरा अहवाल आल्यानंतर शासन योग्य ती कारवाई त्या बाबतीमध्ये करेल कारण तो अहवाल पहिला दुसरा मुख्यमंत्र्यांच्याकडे आलेला याची माझी माहिती आहे माझी काही मुख्य आज रात्री मुख्यमंत्री आपल्या पुण्यामध्ये मुक्कावाला येणार आहेत उद्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी रायगडला आहे आणि आज अमितभाई देशाचे नेते गृहमंत्री अमितभाई शहा पण येणार आहेत आणि उद्या आम्ही त्यांच्याबरोबर रायगडला जाणार आहे त्यावेळेस मी आज रात्री माझी नाही भेट होणार पण उद्या जर झाली तर मी मुख्यमंत्र्यांना याबद्दल विचारी पण आपण म्हणताय त्या प्रकारे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये हो प्रत्येक माणसाचा प्रत्येक व्यक्तीचा जीव हा महत्वाचा असतो आणि त्याच्यामध्ये कुणीच अशा प्रकारचा हलगर्जीपणा करता कामा नये त्यामध्ये आमचे आता सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांचं सा मध्ये स्टेटमेंट तुम्ही ऐकला असेल ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये दोन पैसे कमवण्यापेक्षा एक सेवाभावी वृत्ती सेवाभावी वृत्ती ही लक्षामध्ये घेऊन सगळ्यांनी वैद्यकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनी काम केलं पाहिजे वैद्यकीय क्षेत्रातलं काम मोठ आहे त्याबद्दल आमचं कोणाच दुमत नाही पण ज्या वेळेस गरीब व्यक्ती असते मध्यमवर्गीय घरातली व्यक्ती असते त्यावेळेस तिथं कुठंतरी पैशाकरता तिथं अडवणूक केली जाते पैशा करता पेशंटला दाखल केले जात नाही हे मात्र कदापिही कुणीही करू नये आणि जर कुणी करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही त्याबद्दल अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई केली जाईल केली जाते टीका केली जाते म्हणले की मंगेशकर घराणे हे लुटारूंची कितपत योग्य मंगेशकर कुटुंबियांच योगदान जगाला माहिती भारताला नाही जगाला तथा स्वर्गीय लता मंगेशकर असतील आशा भोसले असतील उषा मंगेशकर असतील मीना मंगेशकर असतील हृदयनाथ मंगेशकर असतील त्या सगळ्या पाचवी भावंडांचं जे योगदान आहे त्याला तोड नाही आणि त्याच्यामुळं कुणी काय बोलावं ते मी सांगू शकत नाही परंतु बहुतेक महाराष्ट्रीयन जनतेला त्यांच्या परिवाराबद्दल एक आपलेपण आहे रिस्पेक्ट आहे त्याच्यामुळं आ... बोलू नये असं वाटतं हा तो ऐका ऐक ऐकाय ती पण माहिती ऐक जरा तुझ्या ला आम्ही बघितली ते बघितले चॅनल ला आपण बघितली आणि ते पण आम्ही तपासून घेणार आहोत तर तिसरा अहवाल येऊ द्या किंवा एवढे जर पैसे असले तर ते पैसे काय माझी खूप पुजायला ठेवले ते जनतेच्या करता येत ना आता त्याच्यामध्ये असंही ठरलेलं आहे म्हणजे चर्चा झालेली आहे की हे जे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये जे आपल्या चॅरिटी कमिशन चॅरिटेबल ज्या हॉस्पिटल आहेत त्याचा उल्लेख करायचा की जेणेकरून जनतेला नागरिकांना पण कळलं पाहिजे कारण आपण एक मात्र जागा देतो आज काही काही जागांची किंमत काही शेकड्या कोटी मध्ये आहे आणि हे कशा करता देतो की एक चांगलं हॉस्पिटल तिथं व्हावं चांगल्या सुविधा व्हाव्यात चांगले बेड उपलब्ध व्हावेत आणि त्याच्यातनं वीस टक्के तरी गरीब लोकांना ज्यांची ऐकत नाही अशांना पण तिथं उत्तम प्रकारच ट्रीटमेंट करता यावी देता यावी ओके अमित सुटलेला काळजी करू नका जरी नाशिक नाशिक रायगडचा तिडा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजन काय जो काही त्यांचं बजेट असत ते आम्ही दिलेलं आहे निधी दिलेला आहे दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली सुटे थोडासा दिनदारा हिरे हिरे हो आम्ही अमित शहाना अशी विनंती केली होती आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमच्या प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं तर त्यांनी तिथं ते असल्यामुळं कारण मला मुंबईत न आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे सीएम ला, ला दोन्ही डीसीएम ला नंतर त्या भागातले मंत्री यांना त्यांनी आमचे गोगावले साहेबांना त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम मी त्याबद्दल माहिती घेतो आणि नक्की काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे काय वस्तुस्थिती आहे त्याच्या जा कोलात जाऊन मुलांनी मुलींनी पण लगेच इतका छोट्या छोट्या गोष्टीच्या करता मनाला लावून घेऊ नये आणि आत्महत्येपर्यंत पाऊल उचलू नये कारण शेवटी ज्या आई वडिलांनी त्या मुलाबाळांना वाढवलेलं असतं शिक्षण दिलेलं असतं संस्कार केलेले असतात त्या आई वडिलांना काय वेदना होत असतात हे त्या आई वडिलांनाच माहिती आणि त्याच्यामुळं काही जर असत तर मी तर बारामतीला अनेकदा सांगतो महाराष्ट्राला सांगितलं असं कोणी करत असेल तर ता ताबडतोब तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा आम्ही इतके टेलिफोन नंबर दिलेले आहेत महिलांच्या करता दिलेले आहेत मुलींच्या करता दिलेले आहेत पोलिसांच्या करता वेगळे जनरल पब्लिकच्या करता दिलेले आहेत अँब्युलन्सच्या करता दिलेले आहेत या सगळ्या सुविधा का देतो का तर कायदा सुव्यवस्था चांगली राहावी प्रत्येकाला इथं सुरक्षित वाटलं पाहिजे अशा पद्धतीने आमची पोलीस यंत्रणा काम करत असते आणि ते काम करताना त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायचं असतं ते करण्याचं काम सरकार करत असत सगळ्या कुटुंब कुटुंब एकत्र महाराष्ट्राला प्रश्न पडला की मोठे काय आता जयनी त्याचं ठरवलं पार्कने ठरवलं की पार्कचं करू मनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल सूचना दिलेल्या आहेत सीओ शी बोललोय म्हणून पीएमआरडीचे प्रमुख आहे त्यांच्याशी बोललोय डुडी कलेक्टरशी बोललोय त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामाने माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये आता तो रस्ता झालाच पाहिजे त्या कामाला यंत्रणेला लावलेला आहे निधी कमी पडून दिला जाणार नाही मी त्यांना सांगितलं निधी जर डीपीसी मधनं पाहिजे असेल तर डीपीसी मधनं देतो पीएमआरडीए मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं हो आहे की पी एम आर डी ए आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्यांना ज्यांना बर्मेश्वर दर्शन द्यायचं असेल त्या भाविकांना तिथल्या रहिवास्यांना आता त्रास होणार नाही अशा बद्दलची काळजी सरकार सरकारकडून आम्ही घेतो अजिबात नाही विसर पडला तुला जसा प्रश्न विचारायचा विसर नाही पडलेला तस मला पण पर... विसर पडलेला नाही पण आपल्याला सगळ्यांना माहितीये पत्रकार मित्रांनो जागतिक स्तरावर ज्या वेळेस इंधनाच्या किमती वर खाली होतात आता पेट्रोल डिझेलच्याही किमती दी ग्रेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आल्यापासून त्यांनी अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण केली टॅक्स लावल्यामुळं की सगळी जरा शेअर मार्केट जगातलं अनेक देशातलं गडगडलेलं आहे त्याच्याबद्दल परवाच मी कुठंतरी भाषणामध्ये उल्लेख केला आणि ह्या संदर्भात चांगलं माहिती आहे आम्हाला समाधानाचं जीवन जगता यावं म्हणून निवडून दिलेलं आहे तुझ्या सारख्यावर असे प्रश्न विचारायची पाळी येऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलेलं आहे पण पन्नास रुपये वाढले तरी पंतप्रधानांनी ऑइल कंपन्यांना पेट्रोल डिझेलचे दर वाढू नका तो तोटा तुम्ही सहन करा अशा सूचना दिलेल्या आहेत आज आता स्वतः उद्याच्याला आम्ही अमित भाईंच्या बरोबर पण आहोत त्यावेळेस साधारण काय केंद्र सरकार याबद्दलची भूमिका घेणार याबद्दल आम्ही चर्चा करू आणि एकंदरीत वातावरण जगातलंच या कराच्यामुळं गडबड झालेली आहे आणि त्याच्यामुळं किमती कमी अधिक प्रमाणात वर खाली होत आहेत पण ह्या लवकर पूर्व पदावर याव्यात अशी प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करू